Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
विज्ञान प्रदर्शनातून कल्पकतेला वाव, डॉक्टर दगडू माने. शिरोळ येथे विज्ञान उपकरणे, विज्ञान खेळणीचे प्रदर्शन, विद्यार्थ्यांची होणारी तालुकास्तरीय निवड. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर अण्णांच्या कार्याचा विचार घेऊन विद्यार्थी घडवले जात असून या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून मला अभिमान वाटतो. शिक्षण व खेळातील गुणात्मक वाढीबरोबरच विद्यार्थ्यांनी चिकित्सक वृत्तीने प्रत्येक घटनेकडे सूक्ष्म निरीक्षण ठेवण्याची गरज आहे. विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळतो, तेव्हा भविष्याचा वेध घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी संस्काराची शिदोरी असणाऱ्या आई वडील व शिक्षक यांच्या जाणीवा आठवणी जपून ठेवाव्यात, असे मत शिरोळचे महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी व्यक्त केले. येथील श्री पद्माराजे विद्यालय येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन व क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृती दिन विद्यालयात साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यालयामध्ये विज्ञान उपकरणे, विज्ञान खेळणीचे प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. प्राचार्य एस एम पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. प्रारंभी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्यासह थोर भारतीय शास्त्रज्ञ सी व्ही रमण आणि जगदीशचंद्र बोस यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये पाचवी ते आठवी आणि नववी ते बारावी असे दोन गट करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक संकल्पनेवर आधारित त्यांनी केलेल्या निरीक्षणातून अनेक वैज्ञानिक खेळणी तयार केली होती. त्याचबरोबर हरितग्राम, सोरल सोलर प्रकल्प, रहदारी नियंत्रण, वृक्षारोपण, अटल टिंकरिंग लॅब अंतर्गत विद्यार्थ्यांनी प्रकाश किरण, ध्वनी लहरी आणि सेन्सर यावर आधारित विविध उपकरणे तयार करून प्रदर्शनात सहभाग घेतला होता. प्राचार्य एस एम पाटील, पर्यवेक्षक डी बी कोडोलकर, विद्यालयाचे गुरुकुल प्रकल्प प्रमुख आर टी कोळके यांचे मार्गदर्शन लाभले. विज्ञान प्रदर्शन प्रमुख आर आर बनकर यांनी नियोजन केले. V V Patil, S D Kawade, T S Rane, V V Magdum, S S Jahagirdar, S S Mahind यांनी परीक्षण केले. याकामी A S Mane, A D Pujari, A V A Magdum, V V Kamte, Sujit Kumbhar, Sachin Giribuwa, V A Gawandi, Vaibhav Mane तसेच विज्ञान शिक्षक यांचे सहकार्य लाभले. दरम्यान या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यामधील निवडक उपकरणांची निवडक निवड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी करण्यात आली आहे.
स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, राज्यस्तरीयपर्यंत झेप घेऊ शकतो. यापूर्वीचा मी सर मला सांगायला आनंद वाटतो, इथं गुणवत्तेमध्ये विद्यार्थी फार मोठ्या प्रमाणात चमकतात, स्पोर्ट्समध्ये विद्यार्थी चमकतात, विज्ञान प्रदर्शनमध्ये सुद्धा या पद्धतीने चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी झेप घ्यावी यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर यामध्ये विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, कारण आपल्या जो केवळ शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महानिर्वाण दिन आहे. मी खास सांगू इच्छितो की डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला शिक्षणाची संधी मिळाली, शिक्षणाची दारं खुली झाली आणि अशा व्यवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं घरातल्या लोकांचे, आई वडिलांचे सुद्धा फार मोठे संस्कार असतात. पण ज्या शाळेत आपण शिकतो त्या शाळेतले शिक्षक गुरुजनांची जी काही संस्काराची शिदोरी आहे ती महत्वाची असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना आज मी सांगू इच्छितो की तुम्ही अजून लहान आहात, खूप मोठे तुम्हाला व्हायचं आहे, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, काही पत्रकार होतील, काही संशोधक होतील, काही विज्ञानवादी दृष्टिकोनातून बरीच आणि काही झेप घेतील. पण एवढंच सांगतो, या गावची शाळा, या गावची माणसं, या गावची माती कुणी विसरू नका. हे जाताना मी एवढं.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.